सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा एकदा. लागलीच कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांचं या ठिकाणी चैतन्य थोडा आवाज वाढव, मनापासून स्वागत करतो. आपल्या या the Jayawardhan N क्लासेसच्या माध्यमातून दरवर्षी जे विद्यार्थी गुणवंत होत असतात, परंतु बापूला मी साडे अकराचाच वेळ दिला होता, त्या अनुषंगानं आपण कार्यक्रमाला लागली सुरुवात करूया. या ठिकाणी आज विशेष उपस्थितीमध्ये ग्रामीण कवी विठ्ठल चव्हाण साहेब इथे आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक कुटे बापू सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी अकॅडमीच्या वतीने त्यांचं स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून त्याचबरोबर आमचे मित्र पत्रकार उजगरे सर आहेत, पत्रकार कदम साहेब आहेत, आमचे मित्र खालेद दादा आहेत. तरी शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी बापूंचं स्वागत करण्यासाठी मी जय सरांना विनंती करतो की या ठिकाणी त्यांचं अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करावं. चला बाळांनो, आपल्या सगळ्यांना जायचं आहे, गडबड आहे याची जरी मला काळजी असली तरी आपण आपल्या लेकरांसाठी एकदाच वर्ष तुम्हाला भेटायला या ठिकाणी येतात, त्यामुळे हा कार्यक्रम अवघ्या एक तासामध्ये आपण आटोपण्याचा प्रयत्न करूया. आज लग्नाची तारीख असले कवी विठ्ठल चव्हाण साहेब यांचं स्वागत करण्यासाठी सुद्धा जय सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं. चला लेकरांना. यानंतर ज्यांच्यामुळे आम्ही ही दत्तक योजना सुरू केली या वर्षीपासून, आमचे मार्गदर्शक माझे वडील टी जी नाथ भजन सर, माजी मुख्याध्यापक के प्राशा बाबळगाव यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी जय सरांनाच विनंती करतो की पहिल्यांदा अकॅडमीत माझे माझ्या क्लासमध्ये आतापर्यंत कार्यक्रमात आले, आतापर्यंत त्यांनी कधीच कार्यक्रमात आले नाही, त्यांचंच मार्गदर्शन आहे. परंतु यावर्षी आम्ही ते पन्नास विद्यार्थी त्यांच्यामुळे दत्तक घेतले. जोरदार सरांसाठी सुद्धा टाळ्या वाजवा आणि लवकर उभा राहा. पुढच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत या ठिकाणी बाकी सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करतो, कारण त्यांच्या पाल्यासोबत आम्ही त्यांचं स्वागत आणि सत्कार करणारच आहोत, त्यामुळे त्यांचं तुर्तास या ठिकाणी टाळतो. या कार्यक्रमासाठी समारोपच करण्यासाठी मी आमचे मार्गदर्शक बापू कुटे, कवी, ग्रामीण कवी आणि महाराष्ट्रात जे फार मोठ्या पद्धतीने प्रसिद्ध झाले, बापूंच्या काही कविता आहेत की ज्या अवघ्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं त्या कवितेंना, म्हणून बापूंना विनंती करतो की या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बापूंनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. भाऊ बसून करा ना, जाऊ हा उभा राहता येत नसेल तर बसून.
नाही नाही घेतो की. आदरणीय विचारपीठ व सर्व गुणवान विद्यार्थी व त्यांचे पालक व आमचे मित्र नाथ भजन सर व त्यांचे दोन रत्न आणि त्यांच्या सुनबाई आणि पत्रकार मित्र, मी तसं काही शिकलेलं नाही, मी उगाच चौथी पाचवी शिकलेलो आहे, पण त्या कवितेनं मला खूप उंचावर नेलं. नाहीतर मला हृदय स्पर्श असं काही लिहिता सुद्धा येत नाही, का अवघड, मी मुलं ऐकून लिहून घेतो. पण या कवितेच्या नादी लागलो पहिल्यापासून, तीन चार पुस्तके निघाले माझे, पुरस्कारही मिळाले त्याला भरपूर. पण बोलायचं म्हणलं की असं अवघड काही बोलता येत नाही, मला ते माहीतही नाही काही. पण मित्र नाथ भजन सर खरंच गुणवान आहेत आणि त्यांच्या पोटी हे दोन हिरे आलेत मित्रांनो, आणि त्यांच्या सुनबाई सुद्धा तशाच मिळाल्या त्यांना. कारण आजची परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की आई बापाकडे कोणीही बघत नाही, पण त्यांनी दोन्ही मुलांचं किती प्रेम आहे त्यांच्या वडिलावर आम्ही हे जवळून पाहिलं. कारण त्यांनी आजारी होते तेव्हा आम्ही तीन चार वेळेस भेटायला आलो. ते कुठं जर असं जायचं म्हणले तर त्या वडिलाला धरून आणतात गाडीत बसून, तिकडं तिथपर्यंत येतात, फिरवतात त्यांना. असं कोणी करत नाही आता. जेवढे श्रीमंत जेवढे शिकलेले माणसं आहेत ना तेवढे बदमाश झाले, तर आई वडिलाला जवळ बी येऊ देत नाहीत ते. मी पाहिलं जवळून, माझ्या गावातला एक मुलगा डॉक्टर झाला, एकदम गरिबी परिस्थिती असणाऱ्या घरचा. आई वडिलांना रात्रंदिवस कष्ट करून त्याला शिकवलं आणि मित्रांनो पुढे चलून तो डॉक्टर झाला, त्याला खूप काही पैसा मिळायला लागला. परभणीला त्याने एक मोठा बंगला बांधायला सुरुवात केली, विटा गज सिमेंटचे ढिग लागले मित्रांनो. आणि त्याला तो आई वडिलाशी काम पडलं गावात, खेड्यात आला, त्या आई वडिलाला घेऊन गेला तो परभणीला आणि तिथे गेल्यानंतर त्यांना तो काम करायला लावला. विटा भिजू लागला, कुठे त्या सिमेंटच्या तिथं राग राखण ठेवायचं वडिलाला, हे खूप काम करून घेतलं. आणि मित्रांनो एक सुंदर असा बंगला झाला आणि बंगला झाल्यावर वास्तुशांती झाली. आणि हे सगळं काही झाल्यानंतर दोन दिवसही त्यांना आई वडिलांना ठेवलं नाही, पुन्हा त्या पडक्या घरात खेड्यात नेऊन सोडलं. मित्रांनो ज्यानं एवढं मोठं धन दिलं, शिकवलं, कष्ट करून त्यांना मोठं केलं, अशा आई वडिलाचं जर असं असेल मित्रांनो, काय अर्थ आहे त्या श्रीमंतीला, त्याच्या बंगल्याला, त्या डॉक्टरकीला. म्हणून मित्रांनो पाहत आहे दोन लेकरं यांचे, दोन मुलं किती भाग्यवान आहेत ते.
की जे म्हणलं ते काम करतात. त्या वडिलासाठी काहीच कमी नाही त्यांच्या वडिलाला, कारण आम्ही त्यांचे खूप जवळचे आहेत, त्यांचे दोस्त आहेत आम्ही नाथबाजे सराचे. पण इतके सुंदर मुलं, इतके प्रेमळ मुलं मी कधी पाहिले नाही. एखादा तरी निघत मध्ये दोन्ही मुलं त्यांच्या सुनबाई. तर मित्रांनो, ही आता बाकीचं काही मी सांगत नाही, पण खरंच अशा एका छोट्या पाथरीमध्ये एवढ्या छोट्या गरीबाचे लेकरं जवळ जवळ घेऊन त्यांनी गुणवान बनवले. नाही तर आता सगळं का नाही सगळं बेगडी बघायला मिळतंय. आता आम्ही कितीतरी शाळेत, मी नेहमीच रोज एका शाळेला कार्यक्रमाला आहे, सगळं बेगडीपणे काही काही शाळेमध्ये खूप काही दाखवायचं बेगडीपणा, पण ते गुणवत्तेला काहीच नाही. पण आज या लेकरांचे गुण पाहिले आम्ही तर किती गुणवान लेकरं आहेत. तर मित्रांनो, कारगिलचं युद्ध झालं होतं माग, आणि आता पाकिस्तानासोबत आपलं युद्ध सुरू झालंय. आणि तीन दिवस लग्नाला झाले होते, सत्यनारायण झाला आणि त्या मिलिटरी मॅनचं लग्न झालं होतं. सत्यनारायण झाला आणि ती वरून तार आली की बाबा तुम्हाला यावं लागतं, पाकिस्तान सोबत आपलं युद्ध सुरू झालं. पण त्या नवरीनंही त्या नवरदेवाला जाण्यासाठी सांगितलं, काही हरकत नाही, आपल्या देशासाठी जा मुली, तुम्ही किती भाग्यवान आहे. मित्रांनो, अशा त्या देशाला मी माझी एक कविता अर्पण केलेली आहे, कारण माझा मित्र होता आणि त्या सीमेवर तो लढता लढता शहीद झालेला आहे. म्हणून माझी पहिली कविता आहे, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला काही माहित नाही, तुमचं आमचं राखण, या देशाचं राखण ते सैनिक करतात. त्या सीमेवर हातात बंदूक घेऊन रात्रंदिवस झाकतात मित्रांनो. तेव्हा आपल्याला कुठेतरी आनंदात खाता येतो, आराम करता येतो. ते जर जरासे झोपले तर आपलं काही खरं नाही. म्हणून अशा शूर जवानांसाठी माझी कविता, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे. तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, माय भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे, माय भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे. काळा संगे देऊनी झुंज, काळा संगे देऊनी झुंज, जागविले हो वचनाते, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे. नका रडू कुणी आमच्यासाठी, नका रडू कुणी आमच्यासाठी, नका करू कुणी खंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत. एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, सदैव आम्ही करीतो वंदन तुझं पवित्र भारत माते, सदैव आम्ही करीतो वंदन तुझं पवित्र भारत.
तर मित्रांनो, असं ह्या देशाचं राखण करणारा शूर जवान, त्याच्यासाठी मी एक कविता लिहिली होती, ती तुमच्या पुढे सादर केली. आणि आता हे दोन रत्न आपल्या सरांचे, नाथ भजन सरांचे दोन रत्न कसं सांभाळतात आणि आजची परिस्थिती काय बघा ही कविता माझी. जमाना सुधारला, माणसं चंद्रावर गेली, पण वृद्धाश्रम खूप निघायला लागले. तर आई वडील बेकार झालेत मित्रांनो, त्यांना खाला नाही, त्यांना राहायला जागा नाही. मुस्लिमांना मानावं लागेल मित्रांनो, मुस्लिम लोकांचे आई वडील कधी कुठं जात नाही, त्यांची कशी परिस्थिती असू ती आई वडिलाला सांभाळतात. म्हणजे मोठे लोक झाला, त्यांना खूप काही पैसा आहे त्यांच्याकडे, त्यांच्या मात्र आई वडिलाची फजिती आहे. म्हणून मी एक कविता लिहिली, माणसं सुधारली, जमाना सुधारला, माणसं चंद्रावर गेली, पण आई वडिलासाठी वृद्ध आश्रम वाढायला लागलीत. मग मी एक कविता लिहिली, सुधारला जमाना माणूस पण घटलं, सुधारला जमाना माणूस पण घटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. पण आई म्हणती नऊ मास वेड्या तुला पोटामध्ये तोडलं, नऊ मास वेड्या तुला पोटामध्ये तोडलं, गर्भामध्ये आवडलं तेच मी खाल्लं, फुललेलं मन तुझं आज का म्हणून मिटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. केली होती लय माया फुलापरी जपलं, केली होती लय माया फुलापरी जपलं, पूर्वीने लाड सारे काळजात राखलं, सांग पोर आता नातं का म्हणून तुटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, राजा माझा लय चांगला सांगत होते जनाला, दिशेहीन जीवन झालं आभाळाचं फाटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. ऐक लाडक्या लेकरा, ऐक लाडक्या लेकरा, झाली जरी दाटणी, म्हातारपणी मायबापाची करू नको वाटणी, प्रेम बोल मन तुझं आज का म्हणून आटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. माणूस गेला चंद्रावर, माणूस गेला चंद्रावर, पण आश्रमात त्याची माय, माणूस गेला चंद्रावर पण आश्रमात त्याची माय, मोठेपणा खोटा सारा कमाई तुझी काय, आईमुळेच वेड्या जग सारं नटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं, म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. तर मित्रांनो पहा, शिकलेले सवरलेले माणसं असं वागतात, पण आपल्या समोर हे दोन मुलं बसले सरांचे, त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे मित्रांनो, सगळ्यांनाच आदर्श घ्यायला पाहिजे. याच्यानंतरची माझी एक कविता आहे, खेड्यापाड्यामध्ये मुलीला शिकवत नाहीत, कारण एक सातवी आठवी सहावी सातवी झाली की घरी बसवतात, कारण भीती वाटती, जमाना असा झालेला आहे. म्हणून ह्या पाथरीमध्ये ह्या दोन बहादर माझ्या मित्रांनं ही अकॅडमी काढली आणि तुम्हाला सगळ्याला सुविधा करून दिली मित्रांनो. इथं याला काही भीती नाही, कारण ते आपले भाऊ येतं, आपल्या जवळच येतं, म्हणून इथं जास्तीत जास्त जणांनी येऊन हे शिक्षण घ्यावं मित्रांनो. त्याच्यानंतरची माझी कविता माझ्या खेड्यामधली आहे. मला या शाळेमध्ये ना काही शाळेमध्ये पुस्तकं वह्या द्यायची, मीच गरीब आहे, पण मला माझ्याकडे काय आलं की मला राहत नाही.
तर मी शाळेत जातो, शाळा एक सुरू होऊन समजा आठ पंधरा दिवस झाले की शाळेत जायचं आणि विचारायचं कोणी कोणी वह्या आणल्या, कोणी कोणी दप्तर आणले, कोणी नाही आणले. असंच एकदा गेलो आणि विचारलं तर सगळ्यांनी दप्तर वह्या आणल्या होत्या, पण चार पाच जणांनी आणल्या होत्या. एक मुलगी होती, त्या मुलीने हात वर केला. मी मला अगं पंधरा दिवस झाले शाळा सुरू होऊन तू अजून का आणलं नाही? ती म्हणे काका तुम्हाला माहिती ना माझे पप्पा पितात म्हणून. माझ्या आईनं महिनाभर काम केलं की माझ्या लेकीनं दप्तर वह्या सगळं काही आणावं म्हणून त्या आईनं माझ्या पैसे जमा केले दोन तीन हजार रुपये आणि गाडग्यामध्ये दुरी याच्या डाळीमध्ये लपून ठेवले गाडग्यात, उतरंडीत अजून खेड्यापाड्यात. आणि म्हणली आता दोन तीन दिवस अजून काम करते, मग हिला सगळं साहित्य आणते. आणि आई गेली कामाला कुठेतरी, हे पिदाड आलं, सगळं घर धुंडाळलं आणि त्या डाळीतले ते पैसे काढले आणि पाथरीला आई येऊन सगळं पिऊन टाकले आणि ते सगळे पैसे उडून टाकले. असं तिनं मला सांगितलं. म्हणजे मला सांगा बापू आता कुठून आणू मी दप्तर? मग मी त्याला एक दिवस भेटलो, त्याला म्हणलं नालायका, अरे एवढी छान तुझी लेकरू, एवढी गुणवान तुझी मुलगी, आणि तिला शिकू दे ना, तू तर काही रुपयाची मदत करीत नाहीस, पण बायकोचे सुद्धा पैसे तू दारूत घालायलास. म्हणून त्याला मी एक त्याच्यावर एक कविता लिहिली होती. नको राहूस अडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. नको राहूस अडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. जग गेलं ये बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उंबऱ्यावर. नको लावूस हात तू भाळा, जरा लेकीला शिकव शाळा. देशा देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. दारू पिऊन करू नको चाळा, जरा लेकीला शिकव शाळा. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडमासाचा तू झालास वेड्या हराम. नको कमवू पैसा काळा, जरा लेकीला शिकव शाळा. कुठे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. द्या वचन कायदा पाळा, जरा लेकीला शिकव शाळा. तर अशी त्या मुलीसाठी मी एक कविता लिहिली होती. तर पुन्हा एक कविता आहे माझी. शिकलं शिकल्यानंतर माणूस किती सुधरतो आणि त्याला कोणीही लुटत नाही, आणि अडाणी राहिल्यानंतर मग त्याची किती फजिती होती संसारामध्ये. आणि तुम्ही जर असं नाथ भज नाथ भजन सराच्या या मुलाच्या शाळेमध्ये जर येऊन शिकलात मित्रांनो, तर जीवनामध्ये तुम्हाला कोणी फसवणार नाही अशी मी गॅरंटी देतो. आणि माझी एक कविता आहे की शेतकरी गावात लिहिलेल्या आहे.
दोन मुलं, दहा पंधरा एकर शेती आणि एक पाच सात पत्राचं घर त्यांचं. रात्रंदिवस कष्ट केले मित्रांनो, पण त्याचं ते मधलं पत्र फुटलेलं होतं, त्याला छिद्र छिद्र होती. मग ते पाऊस आला की ते छिद्रानं ते घरात गळायचं. मग त्या रात्रंदिवस ते त्या बाईनं ते तांब्या टेक, वाटी टेक, गिलास टेक, घर भिजली म्हणून टाकायचं. आणि पुन्हा पाऊस बंद झाला की त्यातलं साचलेलं पाणी बाहेर नेऊन टाकायचं. मग त्या शेतकऱ्याला मी एक दिवशी भेटलो आणि म्हणलं, काका अहो तुमचं मधलं पथर एक फुटलेलं आहे, तेवढं पत्थर बदला म्हणलं, तुमची बायको रात्रंदिवस परेशान होती म्हणलं त्या फुटलेल्या पत्राचं पाणी काढू काढू. ते मला म्हणलं, अरे वेड्या तूही शेतकरी आहेस, काय उरतंय शेतीमध्ये? मी म्हणलं, काका थोडा विचार करा, तुम्हाला लुटणारे लोक कोण आहेत त्यांना शोधा, मग तुम्हाला कळेल म्हणलं. म्हणून मी कविता त्या शेतकऱ्यावर लिहिली, तुला कळलंच नाही, तू शिकलाच नाहीस, आढाणी राहिला, म्हणून तुझी जीवनामध्ये फजिती झाली. म्हणून त्याला कविता लिहिली, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, तुला नाही कळालं ते मला नाही पटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. मोठ्याल्या शहरात साहेबाचे बंगले, खिडकीला काच बघ किती त्याच्या चांगले. घरावरलं पत्र तो ह्या जागोजागी फुटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, पाच पाच हजाराचा साहेबाचा ड्रेस, मळ नाही कुणी नाही बघ किती फिरेस. कुजलेलं धोतर त्या गुडघ्यावर फाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, साहेबाचं जेवण बिअरबार मध्ये असतं, बिअर पिऊन चिकन खाऊन साहेब झाला मस्त. भाकरीवर तो ह्या बिनतेलाचं पिठलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचं काम फॅन खाली चालतं, साहेबाचं काम फॅन खाली चालतं, परदेशाती साहेब जागेवर बोलत. अंगातलं रक्त तुझ्या अंगात आटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, साहेबाचे लेकरं बघ किती शिकले, शिक्षण घेऊन शाने झाले, पुढं पुढं थकले. तुझं रक्त गुरं त्याचं नवल तुला वाटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, साहेबाच्या पोरीचं लग्न झालं मोठं, बसायला गाद्यान टेकायला लोट, तरी तू म्हणतोस त्याला नशिबानं भेटलं, शेतकरी दादा तुला दलालानं लुटलं. धन्यवाद.
अगदी बापू हे ग्रामीण भागात राहणारे आहेत. गेल्या दहा वर्षापासून त्यांचा माझा सहवास आहे. अत्यंत कमी शिक्षण झालेले बापू, परंतु जीवन काय आहे त्यांच्या कवितेतून आपल्याला पाहायला भेटतं नेहमी. मी म्हणत असतो की कधी कधी अडाणी माणसं शिकलेल्या माणसाला जीवन शिकवतात. त्याच्यामधले एक उदाहरण म्हणजे बापूसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
मैं हिंदी में बात करने का आदी हूँ. थोडा प्रयत्न करतो मराठीतून बोलण्याचा, तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, चूक भूल झाली तर. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व पालक यांचे आभार, आमचे मित्र पत्रकार सगळे यांचे खूप आभार, आणि आदरणीय खालेद दादा असतील, नागभूषण सर असतील, आमचे कवी चव्हाण साहेब असतील, या सर्वांचे आभार. आणि कदाचित तुम्ही कविता कधी ऐकल्याच नसतील विद्यार्थ्यांनी, पण कविता ऐकल्यानंतर कविता कशी असायला पाहिजे ह्याचं जे आपल्याला आज प्रथम दर्शी पहिल्यांदाच कदाचित तुम्ही ऐकल्यानंतर जी तुम्हाला फिलिंग आली आहे ती फिलिंग अशीच बरकरार ठेवण्यासाठी मधात मधात कधी कधी विद्यार्थ्यांवरती त्यांच्या असलेल्या कविता, सामाजिक भूमिकेवरती असलेल्या कविता ऐकवण्यासाठी आपण नेहमीच त्यांना पुढील प्रोग्रामला सुद्धा बोलूया. असे आमचे आदरणीय आत्मारामजी कुटे, ग्रामीण कवी, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण कार्यक्रमाला उपस्थित राहिला आपले सर्वांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. Thank you.